भारतामध्ये एक भयानक जबरदस्त रेकॉर्ड झाला. आपण घर खरेदी विक्री ऐकलंय, कित्येक कोटींपर्यंतचे घर खरेदी विक्री केलं जातं, परंतु आता किती कोटीला घर एक विकलं गेलं असेल? 700 कोटी, बरोबर 700 कोटी एक घर मुंबईमध्ये वरळी येथे विकलं गेलं. डुप्लेक्स येतो, सी फेसिंग, समुद्राकडे तोंड करून असलेले डुप्लेक्स येतो, 700 कोटी. GST, stamp duty सर्व भरून 703 कोटी त्याची किंमत झाली. 700 कोटी फ्लॅटची किंमत आणि 3 कोटी रुपये GST आणि स्टॅम्प ड्युटीला लागले. कोणी खरेदी ते एवढं महाग डुप्लेक्स कोणी खरेदी केला? तर USV हे औषध निर्माण करणारी कंपनी आहे, त्यांच्या प्रमुख आहेत लीना नाव आहे त्यांचे, त्यांनी हा डुप्लेक्स खरेदी केला. किती भारी मटेरियल वापरलं असेल, कसं असेल तो, खूप मोठा आहे तो, खूप मोठं क्षेत्रफळ आहे, फार मोठा आहे तो. तरी हा भारतात रेकॉर्ड झाला, एवढं महाग घर विकलं गेलं, त्याच्या 700 कोटींचं घर विकलं गेलं. तर ही नवीन माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि हा रेकॉर्ड लक्षात असू द्या. करा शेअर जास्तीत जास्त लोकांपर्यंत. धन्यवाद.